नमस्कार, सात्विक रेसिपी अँड होममध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. कैरी आंबट असते, त्यामुळे कैरीपेक्षा गोड आंबा सर्वांनाच आवडतो. तर आज आपण अशा ह्या चटपटीत कैरीची चटणी कशी बनवायची ते पाहूया. एक कांदा, लसूण आपण इथे घेतलेला आहे. कैरी कट करून घ्यायची आहे. कैरीमधला बी म्हणजेच कोई काढून टाकायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. कैरीची चटणी खाण्याचे सहा फायदे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. कैरीमध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते, रक्तभिसरण चांगले होते, नवीन पेशी तयार होतात, ॲसिडिटी, मळमळ यासारख्या समस्या दूर होतात. इथे आपण कांदा, लसूण, गूळ, कैरी, लाल तिखट हे सर्व एकत्रित वाटून घेतलेले आहे. ही कच्ची चटणीसुद्धा छान लागते, पण आपण याला फोडणी देणार आहोत. चौथा पॉईंट, कैरी खाल्ल्यामुळे आपले दात मजबूत होतात. सर्व रोगांसाठी, डायबिटीज, हाय ब्लड प्रेशर यांच्यासाठी कैरी खाणे अत्यंत फायद्याचे आहे. तुमचे वजन कमी करायचं असेल तर तुम्ही रोज एक कैरी खावी. इथे आपण तेल गरम केलेले आहे, त्यामध्ये मोहरी, तीळ, जिरे, थोडासा हिंग फोडणीला दिलेला आहे. आता आपण यामध्ये कढीपत्तासुद्धा टाकायचा आहे. तीळ टाकणे पूर्ण ऑप्शनल आहे, पण दातामध्ये चटणीच्या आपण खाताना तीळ येतात, त्यामुळे याची चव आणखीन वाढते. हे सर्व असे बारीक वाटूनच घ्या तुम्ही, कारण याची चव आणखीन वाढते. आता हे तेलामध्ये आपल्याला सर्व दोन मिनटं भाजून घ्यायचं आहे. आलटून पालटून या पद्धतीने सर्व मिक्स करून आपण हे घ्यायचं आहे. ही चटणी आठ दिवस आरामात टिकते. चवीनुसार इथे आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि गॅस मीडियम हीटवरती ठेवून आपल्याला हे करपणार नाही अशा या पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. चटपटीत कैरीची चटणी खाण्यासाठी तयार आले झालेली आहे. इथे आपण लाल तिखट वापरलेले आहे, तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला, चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन.